आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून बुद्धवंदना घेऊन संस्थेच्या वतीने पूजा करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू डावरे, उत्सव अध्यक्ष तुषार जौंजट, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, आदर्श सरतापे, संजू गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, प्रथमेश गायकवाड, भैया सावंत, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू ढावरे, सिद्धांत रणखांबे, तुषार जौंजट, सुधीर बनसोडे, शशिकांत माने, विशाल गायकवाड, दिगंबर वाघमारे, सिद्धांत सरवदे, सूरज गायकवाड, कुणाल उडानशिवे, अमित कांबळे, अतिश रणदिवे, आकाश कुचेकर, विजय भंडारे, चेतन गायकवाड, साहिल क्षीरसागर, जीवन गायकवाड, राहुल भालेराव, रोहित मडकीवाड, दिनेश पवार, दादा चौरे, रोहित मेंढापुरे, हनुमंत वाघमारे, संदेश गवळी, शुभम गायकवाड, दयानंद बनसोडे, अक्षय थोरात, सौरभ कसबे, संकेत राजगुरू, सोनू कोणे, सतीश गायकवाड, आशिष मणियार, रितेश गायकवाड, आशिष शिंदे, रोहन गायकवाड, अनिकेत जौंजट, अवी तपे, अभिजित साळवे, बॉबी कांबळे, बंटी वाघमारे, सोनू बारडे, भारत ढाले, विशाल सोनवणे, अजय.